ठरलं तर मग या मालिकेच्या 24 ऑक्टोबरच्या भागामध्ये सायली सांगत असते, पूर्णाई दोन दोन वेळा व्हिडिओ कॉलवरती तुमच्याशी बोलूनसुद्धा मन भरलं नव्हतं. आजच्या वेळेला तुम्हाला प्रत्यक्ष बघितलं ना तेव्हा माझं मन भरलं. पूर्णाई म्हणते, हो तर याच दोन दोन वेळा व्हिडिओ कॉलवरती बोलूनच तर मला समजलं ना की तुझ्या तुझ्या आईवडिलांना भेटून किती आनंद झालाय ते. असं म्हणत असताना इकडे लगेचच सदाशिव आणि मैनावती यांना कळतं, पूर्णाजीची माफी मागून हे प्रकरण इथेच मिटवून टाकायला पाहिजे, नाहीतर या घरामध्ये आपला काही थारा नाहीये. मग सदाशिव म्हणायला लागतो, पूर्णाजी आम्हाला माफ करा, म्हणजे खरंच आम्ही त्या सोनालीच्या नादी लागून आम्ही आता हे सगळं पैसे वगैरे चोरण्याचं काम केलं, खरंच आम्हाला लाज वाटते आहे, आम्हाला माफ करा. यावरती पूर्णाजी म्हणते की नाही, तुम्हाला तुमची चूक लक्षात आली ना, संपलं तर मग आता हा विषय संपलेला आहे. यावरती आता इकडे सदाशिव म्हणतो, चल मैनावती बॅगाभर आपण आपल्या घरी जाऊया. यावरती पूर्णाजी म्हणते, हे बघा तुम्ही कुठेही जायची काही गरज नाहीये. मैनावती म्हणते, खरंच आमचं ना नशीबच फुटकं, म्हणजे आम्ही उगाचच हे सगळं केलं आणि आमच्या एका मुलीच्या आयुष्यामध्ये इकडे आता करण्यासाठी आम्ही आलो. असं म्हटल्यावर ती सदाशिव म्हणतो, चल चल मैनावती बॅग भर आपल्या. यावरती पूर्णाजी म्हणते, हे बघा सणासुदीचे दिवस आहेत, कुठेही जायचं नाहीये, झालं गेलं गंगेला मिळालं, तुम्हाला तुमची चूक समजली ना, बस झालं. असं म्हणत असताना सगळेजण आता इकडे थट्टा मस्करी करत असताना विमल येते आणि खरंच तुम्हाला सगळ्यांना एकत्र बघून मला किती आनंद होतोय म्हणून सांगू, आणि तुमच्यासोबत मी इथे काम करते ना या गोष्टीचा मला खूपच आनंद होतो. कल्पना म्हणते, अगं असं काय बोलतेस विमल, तू पण आमच्या फॅमिलीची एक मेंबर आहेस, असं म्हणत ती विमलला आता बोलत असते. मग सगळेजण छानपैकी थट्टा मस्करी करत असतात आणि आता दिवाळीचा सण साजरा करत असतात. पूर्णाजी सांगते, या दिवाळीला सगळ्यांनी एकत्रित मिळून आता छानपैकी सण साजरा करायचा आहे. सायली म्हणते हो. यावरती पूर्णाई म्हणते, पण सायलीच्या हातचा फराळ खाल्ल्याशिवाय हा सण कसा काय साजरा होणार? आणि अर्जुन, सायली तुम्ही कितीही कोर्ट बसवलत ना तरीसुद्धा मी सायलीच्या हातचा फराळ खाणार म्हणजे खाणारच, असं म्हणत पूर्णाजी आता फतवा काढते की कितीही गोड असलं काही असलं तरी हा फराळ मला खायचा आहे म्हणजे आहे. असं म्हणत पूर्णाजी आता इकडे फराळ करण्यासाठी बसते. तोपर्यंत सायली सगळ्यांसाठी आता फराळ घेऊन येते. इकडे प्रियाला मात्र आता पूर्णाजीने आपल्याला दिलेलं थोबाडीत हे सारखं सारखं आठवत असतं आणि त्याच वेळेला प्रिया आता खूपच अस्वस्थ होत असते आणि ती विचार करते, मला मला पूर्णाईने या प्रकारे जे काही आता थोबाडीत दिलंय आणि मला या सगळ्यामध्ये खोटं पडलंय ना, मी या सगळ्यांना सोडणार नाहीये. अश्विन सांगत असतो, ते सायलीचे आई वडील किती खोटारडे आहेत ना, म्हणजे किती काही झालं तरी आपल्याच मुलीच्या घरामध्ये चोरी करतायत आणि आता हे सगळं होऊन सुद्धा इकडे पूर्णाई त्यांचीच बाजू घेऊन आपल्याला बोलते. मला खरंच कळत नाहीये की हे सगळं पूर्णाई कशी काय करू शकते. यावरती मग आता इकडे प्रिया सांगते, अश्विन तू काळजी करू नकोस, या सगळ्यांना एक्सपोज केल्याशिवाय मी काही गप्प बसणार नाहीये.
असं म्हणत प्रिया आता या सगळ्यामध्ये लगेचच अश्विनला बोलत असते आणि अश्विन आता प्रियाला सांगतो, नक्की तू करणार तरी कायस? यावरती ती सांगते, तू बघच आता मी काय करते ते, या सगळ्यांना नाही ना अद्दल घडवली तर नाव नाही सांगणार. प्रियाच्या डोक्यामध्ये बरंचसं काही वेगळं प्लॅनिंग चालू असतं. लगेचच इकडे सायलीने मैनावती आणि आता सदाशिव यांच्यासाठी फराळाचं बनवलेलं असतं, ते फराळाचं ती घेऊन येते आणि आता पूर्णाजीला पण देते. पूर्णाजी म्हणते, बेसनचा लाडू खावा तर आता प्रतिमाच्या हातचा, तोंडात विरघळल्यावरती टाकल्यावरती पूर्णपणे विरघळला. हा लाडू फक्त प्रतिमा आणि प्रतिमाच बनवू शकते आणि प्रतिमाच्या नंतर सायली. आता अर्जुनच्या डोक्यामध्ये कुठेतरी काहीतरी विचार चालू होतात प्रेक्षकांनो, की आता पूर्णाजी म्हणते आहे की हे लाडू फक्त प्रतिमा बनवते, मग सायली हे लाडू कसे काय बनवत होती? म्हणजे आत्तापर्यंत सायली हे लाडू बनवत होती, सायलीला तर कुणीही शिकवलेलं सुद्धा नाहीये, मग तरीसुद्धा सायली हे लाडू कसे काय बनवत होती? काय नक्की आता गडबड आहे? आणि आता इकडे तो विचार करायला लागतो की मैनावती आणि सदाशिव यांनी जे काही केलं ते सायलीचे आईवडील कधीच करणार नाहीत. सायलीचे आईवडील सायलीसारखेच असायला पाहिजेत. सायली इतकी स्वाभिमानी आणि सायलीचे आईवडील असे वागतात, नाही नाही, काहीतरी गडबड आहे. आणि त्यावेळेला पूर्णाजी एक वाक्य म्हणते, सायली तू मागे म्हटली होतीस की तू आश्रमात असल्यापासून असाच फराळ बनवतेस, पण नाही, मला काय वाटतं माहिती आहे का, कुठेतरी प्रतिमा तिकडे आली असणार आहे, आमची प्रतिमा तिकडे आली असेल, तुला त्या आश्रमामध्ये फराळ शिकवला असेल आणि त्यानंतर प्रतिमा निघून गेली असेल, बरोबर ना? असं म्हटल्यावर ते अर्जुनच्या डोक्यामध्ये आता अजून विचार येतो, काहीतरी गडबड आहे. म्हणजे त्याला राहून राहून दोन गोष्टी खटकतात. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे आता सायलीच्या आईवडिलांनी ही अशा प्रकारची चोरी करणं. सगळ्यात महत्त्वाची दुसरी गोष्ट म्हणजे आता सायलीच्या सारखं प्रतिमात्यासारखं सायलीने जेवण बनवणं. या दोन गोष्टी त्याला आता इतक्या खटकतात की तो विचार करायलाच मजबूर होतो. पण त्या वेळेपुरता तो विषय बाजूला ठेवतो आणि त्यानंतर मग आता तो पूर्णाजीला सांगतो, पूर्णाजी बघ तरी माझ्या बायकोने तुझ्यासाठी काय आणलंय ते. असं म्हटल्यावर ती मग लगेचच आता इकडे सायलीने आणलेले फटाके इकडे पूर्णाजीला देत. नंतर प्रताप म्हणतो, हो पूर्णाई, कसं आहे, अस्मिताचं बाळ येईपर्यंत सध्या तरी आपणच दोघंजण लहान आहोत, म्हणजे आपणच तर फटाके वाजवायचे आहेत. असं म्हटल्यावर ती मग आता पूर्णाई सांगते, हो हो बरोबर आहे, चला फटाके वाजवायला जायचे आहेत ना. यावरती अर्जुन म्हणतो, मग काय, आमच्या घरातलं सगळ्यात लहान बाळ यांनी आता फटाके वाजवायचे. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच सगळेजण मिळून फटाके वाजवायला लागतात आणि त्यावेळेला इकडे प्रताप म्हणायला लागतो, खरं सांगायचं तर पूर्णाई, आम्ही तुला या दिवाळीच्या दिवसामध्ये माई मावशीकडे ठेवलंच नसतं, आम्हाला तुझी खूपच आठवण येत होती. यावरती सायली म्हणते, मी आईबाबांना फटाके उडवण्यासाठी बोलवून आणते.
मग आता सायली मैनावती आणि सदाशिव यांना फटाके उडवण्यासाठी बोलवायला जाते. त्यावेळेला दोघं जण आपल्या रूममध्ये बोलत असतात आणि सदाशिव सांगत असतो, नाही नाही मैनावती, आपल्याला इथे फार दिवस काही राहता येणार नाही आहे, इथून आपल्याला कल्टी मारायला लागणार आहे. पण ते करायच्या आधी आपण लवकरात लवकर जितका मोठा हात मारता येईल ना तितका मोठा हात मारून घ्यायचा. म्हणजे काही झालं ना तरीसुद्धा हा हात मारून आता इकडे आपण बरोबररित्या इथे आपलं बस्तान बसवायचं आहे. आणि काही बस्तान बसवायच्या आधी जर आपल्याला कोणी हकलवलं तर आपलं आपल्याकडे पुंजी असली पाहिजे. मैनावती म्हणते हो. सदाशिव म्हणतो थांब जरा, ही दिवाळी वगैरे उरकू दे, लगेचच दिवाळीच्या ह्याच्यात नको, ही दिवाळी संपली ना की त्यानंतर मग आता आपण जे काही करायचं ते सगळं ठरवूया. असं म्हटल्यावरती मग आता मैनावती सांगते ठीक आहे, दिवाळीचा हा सगळं झालं ना सण की आपण करूया. असं म्हणत मैनावती आणि सदाशिव हे दोघं जण आता इकडे काहीतरी प्लॅनिंग करत असताना तिकडे सायली येते. आता सायली म्हणते आई बाबा आता हे दोघं जण चपापतात, हिने आपलं काही ऐकलेलं तर नाही आहे ना, आणि ऐकलं असेल तर आपलं काही खरं नाही आहे, नक्की काय घडलंय तिला काही कळत नसतं. आणि काय गं सायली असं म्हणत त्या अंदाज काढायला लागतात. सायली सांगते आई बाबा अहो खाली सगळेजण फटाके उडवतात, तुम्ही इथे काय करताय, चला खाली. यावरती मैनावती आणि सदाशिव म्हणतात नको नको, जो काही प्रकार आत्तापर्यंत आम्ही केलाय ना त्यानंतर आम्हाला खूपच लाज वाटते आहे की खाली कसं काय यायचं. यावरती सायली सांगते काही काळजी करू नका, माझ्या घरचे खूपच चांगले आहेत आणि ते कधीही तुम्हाला असा कोणत्या गोष्टीची जाणीव करून देणार नाहीये, तुम्ही उगाचच मनामध्ये अशी कोणती शंका आणू नका आणि ताबडतोब खाली चला असं म्हणत सायली आता सगळ्यांना खाली चलायला सांगते. ते म्हणतात नको गं, आम्ही जे काही केले ना त्यानंतर आम्हाला खूपच लाज वाटते आहे. सायली म्हणते अहो असं काय करताय, असं कोणताही विचार करू नका, चला बरं तुम्ही खाली. असं म्हणत आता इकडे सायली त्या दोघांनाही खाली घेऊन येते आणि हे दोघं जण निर्लज्जासारखे खाली आलेत. मग खाली सुभेदार परिवार छानपैकी आता फटाके फोडत आहे अश्विन आणि प्रियाच्या अनुपस्थितीमध्ये. अश्विन आणि प्रिया नसताना हे दोघं जण सगळेजण छानपैकी फटाके उडवत आहेत. त्याच्यामध्ये मैनावती आणि सदाशिव सामील झालाय, सगळं चालू आहे. पण अर्जुनच्या डोक्यामध्ये कुठेतरी आता एक म्हणजे ठिणगी पेटलेली आहे की काहीतरी गडबड आहे. म्हणजे हे दोघं जण सायलीचे आई वडील असून सुद्धा हे कसे काय चोरी करू शकतात, शक्यच नाहीये. सायली तर इतकी स्वाभिमानी, सायलीला तिचा स्वाभिमान सगळ्यात प्रिय आहे आणि असं असताना तिच्या आई वडिलांनी असं वागणं हे कितपत योग्य आहे किंवा हे कसं योग्य आहे? नाही नाही, काहीतरी गडबड आहे हे मात्र नक्की. असं म्हणत अर्जुनला आता इकडे सगळ्या गोष्टीची शहानिशा करण्याची वेळ आलेली असते. त्याला आता या सगळ्यामध्ये कळत नसतं की आपण ह्यांना इकडे आणून चूक केले का, तर आपण ही चूक सुधारायला सुद्धा पाहिजे.
पण तरीसुद्धा अर्जुन आता त्या गोष्टीकडे दुर्लक्ष करतो आणि आता तो एन्जॉय करायला लागतो. पण तो मनातून ठरवतो, काही झालं तरीसुद्धा आपण आता हे सगळं एन्जॉय करायचं, पण आपण या दोघांचं सत्य समोर आणायचं, कारण सायलीच्या आईवडिलांना आपणच इकडे आणलेलं आहे, त्यामुळे काय जी चूक झाली असेल तर ती आपण सगळ्यांच्या समोर आणणं आवश्यक आहे. बरं, आता दुसऱ्या दिवशीचा सीन आपल्याला दाखवला जातो. दुसऱ्या दिवशी पूर्णाजी सांगत असते, अर्जुन उद्याचं लक्ष्मीपूजन हे तुमच्या दोघांच्या हस्ते होणार आहे बरं का, तू आणि सायली तुम्ही दोघांनी लक्ष्मीपूजन करायचं आहे, पण त्यामुळे तुला आता उद्या सुट्टी काढायला लागेल, काहीही कारणं द्यायची नाही येता, काम आहे काही आहे काही आहे. यावरती अर्जुन म्हणतो, नाही पूर्णाजी, आजचा दिवस मी पूर्णपणे फ्री ठेवलेला आहे, संध्याकाळी लक्ष्मीपूजन करायचं आहे ना, काही चिंता करू नकोस, आज कोणतंही काम मी घेणार नाही आहे, लक्ष्मीपूजनासाठी मी नक्कीच वेळ काढेन. त्यावरती मग आता पूर्णाजी म्हणते, लक्ष्मीपूजनासाठी मी या घरच्या सुनेला, माझ्या नात सुनेला छानपैकी हार गिफ्ट देणार आहे आणि सायली तो हार तू घालायचा आहेस. असं म्हटल्यावरती इकडे प्रिया आणि अश्विन या दोघांची तोंड वाकडी होतात. सायलीला नेकलेस म्हटल्यावरती आता इकडे या दोघांना जास्तच जरा हे येतं आणि त्यानंतर सायली म्हणते, पूर्णाजी म्हणजे काय गरज आहे, तुम्ही हे सगळं का करताय? हे बघा, मला दागिन्यांची आवड आता नाही आहे, म्हणजे काही झालं तरी हे दागिने वगैरे कशासाठी? त्यावरती पूर्णाजी म्हणते, तुला गरज नसली ना तरी मला माझ्या नातसुनेला हे सगळं देण्याची गरज आहे. हे बघ, काहीही झालं तरी सुद्धा मी या सगळ्यामध्ये माझ्या नातसुनेला देणार म्हणजे देणारच. हे बघ, तू अजिबात काही बोलू नकोस. अगं हा फक्त दागिना नाहीये, हा मान आहे आणि आता हा मान तुला मिळायलाच पाहिजे. आणि आता लगेचच पूर्णाजी म्हणते, काही झालं ना तरी सुद्धा हा दागिना तुला आता मिळणार म्हणजे मिळणार. असं म्हटल्यावर ती इकडे अश्विन आणि प्रिया यांची चांगलीच आता तनतनते. आणि त्यानंतर मग आता अश्विन येतो आणि पूर्णाजी, तू सोयीस्करपणे विसरत आहेस की या घरामध्ये दुसरी सुद्धा नातसून आहे. यावरती प्रिया म्हणते, अश्विन जाऊ दे ना, हे लोक मला आता नातसून मानतच नाही आहेत, त्यामुळे हे मला काही हे करणारच नाही आहेत. यावरती पूर्णाजी म्हणते, मुळातच कसं आहे ना, काही झालं तरी सुद्धा हा मान सायलीचा आहे आणि तो मान सायलीला मिळणार म्हणजे मिळणारच आणि हा मान मी सायलीला देणार आहे. मुळातच काही झालं तरीसुद्धा हिला मी माझी नातसून मानतच नाहीये. प्रिया म्हणते, जाऊ दे ना अश्विन, अरे मला हा दागिना मिळणार नाही याची मला खात्री आहे. अश्विन म्हणतो, असं कसं, काही झालं तरीसुद्धा मी तुला हा मान मिळवून देणार म्हणजे देणार. म्हणजे मुळातच कसं आहे ना, ह्या सगळ्यामध्ये आता तुला हा फक्त दागिना नाही आहे, हा फक्त दागिना असताना तर एक वेळ मी आता विचार केला असता, पण आता मी एक तुला सांगतोय की काही झालं तरीसुद्धा मी तुला हा मान मिळवून देणार आहे. म्हणजे कसं आहे, हा दागिना महत्त्वाचा आहे. त्यावरती प्रिया सांगते, नाही अश्विन, या घरात मी म्हणजे लग्न करून मी आले ना तर मला फक्त आणि फक्त अपमानच मिळालाय. म्हणजे 4 दिवस या घरातले माझ्याशी खूप छान वागले, 4 दिवस नीट वागले आणि त्यानंतर या सायलीने सगळ्यांचे कान भरले आणि कान भरून नंतर तिने मला आता सगळ्यांच्या नजरेमध्ये वाईट केलं आणि वाईट करून त्यानंतर मग आता तिने मला सगळ्यांच्या समोर खोटं ठरवायला लागलं. यावरती मग आता अर्जुन म्हणतो कुणीही कुणाला काहीही भरवलेलं नाहीये. यावरती कल्पना म्हणते सायलीने आमचे काहीही कान भरलेले नाहीयेत, आम्ही आता पाहिलंय ना, आम्ही पाहिलेलं आहे की तू तू कशा पद्धतीने खोटं वागतेस आणि या कारणामुळे तू स्वतः या सगळ्यामध्ये आता अडकलेली आहेस. यावरती ती म्हणते अश्विन जाऊ दे, मी काही झालं तरी सुद्धा तुला आता सांगू का, आपण कितीही आदळआपट केली ना आणि कितीही काही बोललो तरी सुद्धा या घरामध्ये आपलं कुणीही काही ऐकणार नाहीये किंवा आपल्याला कुणी काहीही हे करणार नाहीये. मी माझ्या माहेरी जाते, कारण कसं आहे इथे सुद्धा मला कोणी रिस्पेक्ट नाहीच देणार आहे माझ्या माहेरी सुद्धा, पण तरी सुद्धा मी माझ्या माहेरी जाते आहे, कारण इकड्यापेक्षा तिथे जाऊन येते मी. यावरती अस्मिता म्हणते बास करा, तुमच्या दोघांचं काय चाललंय, तुम्ही दोघंजण का या सगळ्यामध्ये आता इकडे अशा पद्धतीने करताय, दिवाळी स्पॉईल करताय असं म्हणत मग मात्र आता इकडे प्रिया सांगते काही नाही, चल अश्विन मी माझ्या माहेरीच निघून जाते. पूर्णाजी तिला काही थांबवत नाही काही नाही आणि ती निघून जाते. तोपर्यंत इकडे मैनावती लगेचच कान भरण्यासाठी येते पूर्णाजीचे आणि खरंच पूर्णाई ही तुमची नातसून म्हणजे खरंच एक फटाकडी आहे, फटाकडी. म्हणजे बघा ना आत्ता ही किती पटपट पटपट बोलून गेली तुम्हाला, तुमच्यासमोर हे इतकं सगळं बोलली आणि त्यानंतर तिचा नवरा सुद्धा काहीही हे करत नाहीये. म्हणजे तुम्हाला समजतंय का, तुमचा नातू सुद्धा तिच्या पुरा आहारी गेलेला आहे. म्हणजे आता त्यांनी तरी तुमची बाजू घेणं आवश्यक होतं ना, पण नाही, तो सुद्धा तुमची बाजू घेत नाहीये. आणि आता ती सुद्धा आता इकडे तुम्हाला किती किती काय काय बोलून गेली, कमालच आहे बाबा तिची. पूर्णाची जास्त काही बोलत नाही किंवा फार काही एंटरटेन करत नाहीये. आणि त्यानंतर मग आता लगेचच इकडे पूर्णाजी सांगते चला आपण आपला मूड स्पॉईल करायचा नाहीये, छानपैकी आता मला जे काही सायलीने सांगितलंय तेच मी करणार आहे. यावरती प्रताप म्हणतो पण पूर्णाई अगं तिला जर कुणी बोलू शकत असेल ना तर ती फक्त तूच आहेस, तू तिचं तोंड बंद कर ना. यावरती लगेचच आता इकडे सांगायला लागते पूर्णाई नाही, मी ना सायलीचा मंत्र ठरवलेला आहे वापरायचा. सायलीने मला सांगितलंय की उगाचच आपली मनशांती भंग करून घ्यायची नाहीये हिचा विचार करून, आणि त्यामुळे मी स्वतःला कोणत्याही प्रकारचा त्रास करून घेणार नाहीये असं म्हटल्यावर ती पूर्णाई म्हणते सायलीचं आणि माझं ठरलंय, काही झालं तरी सुद्धा हिच्यामुळे आपण स्वतःला त्रास करून घ्यायचा नाही. इकडे अर्जुन म्हणतो चला मला माझं काम आहे ते काम करायला पाहिजे. यावर ती लगेचच आता इकडे सांगायला लागतं अस्मिता तू आत्ता तर मगाशी म्हटला होतास ना की तुला काही काम नाहीये, मग आत्ता लगेच तुला काम कुठून आलं? यावरती अर्जुन म्हणायला लागतो अगं मी म्हटलं की मला काम नाहीये म्हणजे सध्या नाहीये, लक्ष्मीपूजनाच्या वेळेला मी फ्री ठेवेन, पण तो वेळ फ्री ठेवण्यासाठी आत्ता तर काम करायला पाहिजे ना. अस्मिताताई अशी काय करते असं म्हणत तो आता अस्मिताला चिडवतो. त्यानंतर तो आपलं काम करण्यासाठी वरती रूममध्ये जातो आणि त्यानंतर इकडे आता त्याच्या डोक्यातून जाता विषय काही जात नसतो की काहीतरी गडबड आहे. अश्विनने ते प्लास्टर काढलं आणि त्यानंतर ज्या प्रकारे ते आता माफी मागतायत, ज्या प्रकारे ते आता बोलतायत, हे सगळं सगळं आता काहीतरी अघटित आहे. नाही, या प्रकरणाच्या मुळापर्यंत जाणं हे माझ्यासाठी जरा जास्त महत्त्वाचं आहे आणि मी चुकीची गोष्ट काहीतरी करून बसलेलो तर नाही आहे ना, ही गोष्ट त्याला आता सतत आठवायला लागते किंवा ही गोष्ट तो विचार करायला लागतो. तितक्यात तिथे सायली येते आणि काय झालं अर्जुन सर, तुम्ही आता कसला विचार करताय असं त्याला म्हणायला लागते. यावरती अर्जुन म्हणतो नाही काही नाही. सायलीने खरं तर कॉफी आणलेली असते आणि तिने ती कॉफी आता इकडे ठेवल्यावरती सायली ती कॉफी प्यायला सांगते, पण अर्जुनचं पुन्हा लक्ष नसल्या कारणाने अर्जुन आता या सगळ्यामध्ये विचार करत बसतो आणि त्याच वेळेला सायली आता सांगते काय झालंय, पण अर्जुन विचार करतो नाही मी आत्ता गप्प बसणार नाहीये, काही झालं तरी सुद्धा या सगळ्याच्या मुळापर्यंत जोपर्यंत मी जात नाहीये तोपर्यंत मी आता गप्प बसणार नाही असं म्हणत तो आता ती कॉफी घेतो. दुसऱ्या दिवशी पूर्णाजीने सायलीला आता सोन्याचा तो नेकलेस जो मानाचा असतो तो दिलेला असतो आणि सायली सांगते मी हा जपून ठेवेन आणि सायली तो नेकलेस जपून ठेवते. पण त्याच वेळेला ही मैनावती प्रियाचीच आई ती तो नेकलेस चोरते. नेकलेस चोरल्यावरती मग आता ती तो नेकलेस प्रियाच्याच रूममध्ये लपवते. नेकलेस गेलाय हे ज्या वेळेला सायलीने सांगितलेलं आहे प्रेक्षकांनो, त्याच वेळेला पूर्णाजी म्हणते सगळ्या रूमच्या झडती घ्या. ज्या वेळेला रूमची झडती घेण्यासाठी सांगितलं जातं त्यावेळेला नेमका तो नेकलेस सापडतो तो म्हणजे अर्जुनला प्रियाच्याच रूममध्ये. आता प्रियाला अडकवण्यासाठी मैनावती आणि आता सदाशिव यांनी हा प्लॅन केलाय. प्रियाचेच आई वडील प्रियाच्याच डोक्याने वागत आता प्रियाचाच डाव प्रियावरती त्यांनी कशा प्रकारे उलटवलाय आणि आता या सगळ्या प्रकरणामध्ये प्रिया चोरीच्या आरोपाखाली कशी अडकले पाहणं रंजक ठरणार.